सरकारने दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी क्या हुआ तेरा वादा म्हणत उद्धव ठाकरेच्या शिवसैनिकांनी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग आंदोलकांनी अर्धा तास रोखून धरला होता. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. मात्र त्याची पूर्तता झाली नसल्याने हे आंदोलन करण्यात आले. शिवाय वादळी वाऱ्यामुळे नांदेड जिल्ह्यात केळीबागांचे मोठे नुकसान झाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी तीन लाख रुपये देण्याची मागणी करण्यात आली आहे.
काय मागणी होती, कोणत्या मागणीसाठी आजचं हे आंदोलन? ते मागं धरा.
क्या हुआ तेरा वादा जे आंदोलन आहे आमचं पूर्ण मराठवाड्यामध्ये चालू आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून आज जो क्या हुआ तेरा वादा, जे या सत्ताधाऱ्यांनी जे निवडणुकीच्या अगोदर वादे केले होते, आश्वासन दिले होते शेतकऱ्यांना, ते न केल्यामुळं त्यांना एक आम्ही आठवण करून देण्यासाठी ते आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाचं नाव ठेवलेलं आहे की क्या हुआ तेरा वादा. तर आज जे शेतकऱ्यांना त्यांनी पूर्ण वीज बिल माफ करतो, शेतकऱ्याचे कर्ज माफ करतो, शेतकऱ्यांना सन्मान योजना देतो, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये जे पांदनमुक्त रस्ते करतो असे आश्वासन दिले होते. हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी आणि कालच या अर्धापूर तालुका हा केळीचा बालेकिल्ला आहे, त्या शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास या वाऱ्या वादनामुळं, अवकाळी पावसामुळं ती केळी पूर्ण भुईसपाट झालेली आहे. तर ते पंचनामे जे आहेत शेतकऱ्यांचे सरसकट करून त्यांना हेक्टरी तीन लाख रुपये देण्यात यावे याकरिता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन जे आहे लोकशाही पद्धतीने संयमाने केलेलं आहे. जर या सरकारने याच्यावर ताबडतोब विचार करून ॲक्शन नाही केल्यास शिवसेना हे शिवसेना स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.